Hello friends, welcome back to my channel. Good morning. तर आम्ही कालच आलो होतो पंचवटीमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो त्याच्यासमोरच आहे काळाराम मंदिर. तर काळाराम मंदिर आहे, तर इथे आम्हाला आता सकाळी जायचं आहे आणि आजूबाजूला बरेच मंदिरं होते आणि खूप आवाज येत होता. आता सकाळी साडेसात वाजलेले आहेत. सगळीकडे आरती चालू होती, बाप्पाचे गाणे वगैरे मंत्र सगळे चालू होते. खूप आवाज येत होता, गाड्यांचा सुद्धा आवाज येत होता. त्याच्यामुळे मी ऑडिओ जो आहे तो म्यूट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी सूर्यसुद्धा छान वाटतंय. तर आम्ही रेडी झालो आहोत जायला.
मॉर्निंग. बघू तुझं न्यू जॅकेट.
तर हे पाहू शकता काळाराम मंदिर संस्थान. हे मंदिरसुद्धा खूप छान होतं. इथे मंदिराच्या आत आपल्याला रेकॉर्डिंग, फोटो अलाउड नाही आहे. सो मी जमलं तितकं मी रेकॉर्ड करायला बघितलं, तो अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे मी मोबाईल ठेवून दिलं. तर इथे आम्ही सकाळी जरा लवकर आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला इथे गर्दी मिळाली नाही. तर दर्शन खूप छान व्यवस्थित झालं आणि मंदिर जे आहे ते सुद्धा जुनं होतं, खूप छान होतं बघण्यासारखं. आणि हे मंदिरसुद्धा चारही बाजूने पूर्ण ओपन होतं. तर नाशिकला जत्रा असल्यामुळे बरेच लोक आलेले होते, भक्तजन. काही लोक तिकडे जमून भजन करत होते, तर काही मुलं लोक होते, सगळे फ्रेंड्स लोक. तर ते लोक फोटो शूटिंग वगैरे चालू होतं. खूप छान आणि मोठं मंदिर होतं आणि सर्वीकडे मोकळं होतं. तुम्ही बघू शकता हे जे वारकरी असतात ते पालखीच्या बरोबर येतात, तर ते सुद्धा होते, ते सुद्धा भजन वगैरे करत होते. खूप मोकळं होतं आणि चारही बाजूने मंदिर जे होतं ते मोकळं होतं. सो लिलीला पण त्याच्यामुळे थोडं खेळायला मिळत होतं. तुम्ही मंदिर बघू शकता, इतकं छान मंदिर आहे आणि खूप मोठं आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. दर्शनसुद्धा झालं. बाहेर गणपती बाप्पाचं सुद्धा मंदिर होतं, बाहेर छोटे मोठे मंदिर होते. इथे तुम्ही बघू शकता दोन हत्ती आहेत, तिथे सुद्धा लोक भक्त येतात आणि पूजा करतात. इकडे काही लोक बसून जसं भजन कीर्तन करतात तसं बाप्पाचं नाव घेत होते. असे बरेच लोक होते आणि मंदिर खूप मोठं होतं, मला तर खूप आवडलं.
तर आता इकडचं आमचं दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं इकडचं सुद्धा. तुम्ही मंदिर बघू शकता, इकडचे बरेचसे मंदिर अशाच आहेत. हे बॅक साईड आहे. तर खूप छान झालं काळाराम मंदिरचं सुद्धा दर्शन. मंदिराचा आकार, मंदिराची डिझाईन तुम्ही बघू शकता. हे सगळे जे मंदिर आहे ते काळा दगड असतो, त्याच्यामध्ये सगळे कोरून डिझाईन केलेली असते. तर खूप छान वाटतात हे मंदिर बघायला. त्याचबरोबर बाहेर निघताना तिथे दत्ताचं मंदिर होतं. त्यानंतर आता निघालो आम्ही प्राचीन मंदिर, हां जुनी पर्णकुटी. ओके, ही पर्णकुटी आहे. तिथे सुद्धा अलाउड नव्हतं काही रेकॉर्ड करायला, तर मी फक्त बाहेरून रेकॉर्ड केलं. नंतर इथे काट्या मारुतीचं मंदिर होतं, तिकडे आम्ही दर्शन घेतलं. तर तिथे सुद्धा अलाउड नव्हतं रेकॉर्ड करायला. हे सीतामाताचं मंदिर आहे इथे. तर हे सीतामाताची झोपडी होती इथे, जिथे फक्त रावण आणि सीता चं मंदिर आहे. तर ते सर्व आमच्या हॉटेलच्या आजूबाजूला होतं. जे मला जमलं तेवढं मी रेकॉर्ड केलं. अलाउड नसल्यामुळे तिकडे मला काही शूटिंग करायला नाही मिळालं. त्याच्यानंतर आम्ही गाडी पार्क केलेली होती. त्याच्यानंतर आम्ही रिक्षा घेऊन आजूबाजूचा जो परिसर होता तिकडे फिरायचं होतं, तर त्याच्यासाठी रिक्षा करून गेलो. तर इथेच बाजूला होतं लक्ष्मी नारायण मंदिर. हे मंदिरसुद्धा खूप छान होतं, मोकळं होतं. सकाळी आम्ही निघाल्यामुळे गर्दी नव्हती. तुम्ही बघू शकता लक्ष्मी नारायणचं मंदिर आहे. पूजा चालू होती, भटजी पूजा करत होते. मूर्तीसुद्धा खूप छान होती, खूप छान वाटत होतं, असं प्रसन्न असं वाटत होतं. हे मंदिरसुद्धा खूप मोकळं होतं आणि मंदिराच्याच बाजूला छोटे थोडेफार मंदिर बनवलेले होते त्यांनी, मूर्त्या वगैरे. आणि त्या मंदिरातच गोमाताचं हे होतं. हे सुद्धा लक्ष्मीनारायण मंदिरामध्येच आहे. तर हे सुद्धा मोकळं मिळालं आम्हाला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो ओके, हे हे सुद्धा लक्ष्मणजीचं मंदिर आहे. लक्ष्मणजी इथे आपल्याला शूर्पणखाचं जे कान कट केलेलं असतं लक्ष्मणने, ते इथे पाहायला मिळतं. ते ह्यांनी इकडे दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे कान जेव्हा लक्ष्मणने छाटलेलं असतं ते दाख दाखवलेलं आहे. तिकडे झोपडी दाखवलेली आहे, राम दाखवलेला आहे. तर असं हे दाखवलेलं आहे तिथे. तर इथे असं दिलेलं आहे की लक्ष्मणने जे आहे शूर्पणखाचं नाक कापलेलं होतं, म्हणून या जागेला nashik असं नाव देण्यात आलं, असं तिथे बोर्डवरती लिहिलेलं होतं. तर बऱ्याच इथे लिली उभी होती, जेव्हा बघत होती तेव्हा बऱ्याच अशा महिला मंडळ ज्या बायका होत्या त्या येऊन तिच्या पाया पडत होत्या. म्हणजे ज्या पालखीसाठी ज्या बायका आल्या होत्या त्या, तर त्यांचं म्हणणं की ती कुमारिका आहे, तर ते एक सीताचं रूप आहे, म्हणून सगळेजण येऊन तिच्या पाया पडत होते. तर तिला असं वाटलं की अरे हे काय आहे, पण त्यांना एक कुमारिका बघितल्यावर असं वाटलं की सीतामाताचं रूप आहे, म्हणून सगळेजण पाया पडत होते. तर आणि इथे असं खाली असे चित्र दाखवलेले आहेत जिथे राम आणि शबरी प्लस राम रावणाचं युद्ध असे बरेच पोस्टर तिथे लावलेले होते. खूप बघण्यासारखे होते छान. तर हे या मंदिराची एंट्री होती. त्याच्यानंतर आम्ही रामसृष्टी उद्यान तिथे गेलो. इथे भव्य म्हणजे खूप मोठी अशी रामाची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. खूप हायटेड आहे. तिथे जाऊन फोटो वगैरे काढायला अलाउड होतं, सो मी तिथे व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड केलेले आहे. इथे बाकी काय नव्हतं, फक्त रामाचं मोठी मूर्ती होती आणि चालण्यासाठी आणि गार्डन वगैरे खूप छान ग्रीनरी होती तिथे. तर असं शांत निवांत बसण्यासाठी हे जे ठिकाण आहे ते खूप छान आहे. तर फ्रेंड्स, जो आजूबाजूचा परिसर होता याच्यासाठी जी आम्ही रिक्षा केलेली होती त्याचे फोर हंड्रेड रुपीज घेतले आणि अगदीच दोन तासामध्ये आमचं सर्व फिरून झालेलं होतं. दोन तासामध्ये सर्व झालं फिरून, फ्री झालो आम्ही.
तर फ्रेंड्स, त्याच्यानंतर आम्ही आलो इथे कपिला आणि गोदावरीचं जिथे संगम होतं तिकडे. इथे मला छान वाटलं की इथे स पूर्ण मोकळं होतं बसण्यासाठी वगैरे सर्वीकडे. आणि तुम्ही वरती पाहू शकता लक्ष्मण, सीता आणि राम त्यांचं स्टॅच्यू आहे तिथे वरती. आणि इकडे आहे कपिला आणि जो दगड आहे त्याच्या पलीकडे आहे कपिला आणि गोदावरीचं संगम. आणि इथे सर्वजण पाया वगैरे पडत होते आणि इथे सांगत होते भटजी माहिती ह्या जागेबद्दल, तर आपण ते ऐकून घेऊया.
अभी पौष बारी का पर्व है.
ले पाणी डाल दा.
अरे ओए!
उधर बेड़ा नहीं दे तो कहा था इसे डाल.
तीन देवांच्या साक्षीने सीता माता इथे अग्नीमध्ये गुप्त झाली. मायावी रूप पंचवटी सीता गुफेत ठेवलं. रावणाने नेलं ती मायावी सीता, मूळ स्वरूप अग्नीमध्ये.
बापरे, हे सगळे फिश आहेत.
ते बघ, मोठे मोठे आहेत आणि ते बघ.
हा खूप खोल असेल हा कुंड.
हो, ते बोलले ना खोल आहे.
ये जगह का नाम है दंडक अरण्य तपोवन. ये है बारह साल कुंभ मेला यात्रा की भूमि. ये रामचंद्र जी सीता माता दर्शन, ब्रह्म तीर्थ, शिव तीर्थ, विष्णु तीर्थ, मुक्ति तीर्थ, अग्नि तीर्थ, सीता तीर्थ. सीता माता स्नान की जगह इसको सौभाग्य तीर्थ बोलते हैं. कपिल भगवान तप करके नदी आई कपिला, nashik से गोदावरी, दो नदी का कोने में संगम है. हाँ, यहाँ का कथा भाग रामायण में आता है. जब रामचंद्र भगवान वनवास में आए तो उन्होंने सीता माता को आदेश दिया, आपका मूल रूप अग्नि में गुप्त रखो. तो ब्रह्मदेव, शंकर और विष्णु तीन भगवान को साक्षी रख के सीता माता ये जगह पे अग्नि में गुप्त हो गई. राम जी ने यहाँ से छाया रूप निकाला, वो रखा पंचवटी सीता गुफा में. रावण लेके गया वो छाया रूप, मूल स्वरूप अग्नि में. शूर्पणखा, लक्ष्मण जी ने नाक कान काटा मूल जगह, यहाँ नाक काट के गोदावरी के बाजू में डाला. नाक को संस्कृत में नासिका बोलते, इसलिए वो हो गया nashik. बारिश में यहाँ का दर्शन बंद होता है, इसलिए ऊपर पुतला. ये यात्रा की भूमि है. आए हैं भगवान को हाथ जोड़ो, भगवान की प्रार्थना करो. सब
महादेवस्य वल्लभे
वल्लभे मोह जित्वा महादेवी गोदावरी नमोस्तुते.
मोह जित्वा महादेवी गोदावरी नमोस्तुते.
हे रामचंद्र भगवान,
हे रामचंद्र भगवान,
आपके चरणों में आए हैं,
आपके चरणों में आए हैं.
हमारे देह का पाप, दुख, रोग हरण करना, देह की शुद्धि करना, वंश का विस्तार करना, कुल का उद्धार करना, यात्रा सफल करना।
पाप, दुःख, रोग हरण करना, देह की शुद्धि करना, वंश का विस्तार करना, कुल का उद्धार करना, यात्रा सफल करना.
यहाँ यात्रा करके ब्रह्मा विष्णु महेश तीर्थ में अन्नदान, वस्त्रदान, दीपदान, सौभाग्य ये दान निमित्त कोई इक्कीस करते, इक्यावन, एक सौ एक, बोलो यथाशक्ति.
हे फिश बघ, हे बघ आपल्या समोर आले.
तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे आहे कमी कपिला आणि गोदावरीचं संगम. खूप छान आहे. पावसामध्ये हे सर्व पूर्ण भरून पाणी बाहेर येतं. हे सुद्धा जो आहे मोकळा परिसर, हा सुद्धा भरलेला असतो पाण्याने. तर फ्रेंड, आज सकाळी जो पहिल्यांदा केलं ते होतं काळाराम मंदिर आणि आता जो आहे आम्ही जिथे गेलो होतो आहे गोरेराम मंदिर. तर इकडे ह्या जिथे आम्ही होतो इथे बरेच आजूबाजूला मंदिर होते. इतके मंदिर होते की तुमचं पूर्ण दिवसही तुम्ही इथे दर्शनासाठी फिरू शकता पंचवटी या एरियामध्ये. तर हा आहे गोरेराम मंदिर, जिथे विष्णूंचं सुद्धा मंदिर होतं. आणि या मंदिरातच बाहेर पडल्यावर होतं हनुमानाचं मंदिर. आणि हे कौलाचं होतं, खूप जुनं होतं, कौलेरू मंदिर होतं हे. इथे पादुका सुद्धा होता. तर फ्रेंड्स, त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच एक होतं स्वामीनारायण मंदिर, अगदीच दोन मिनिटावरती होतं. तिथे आम्हाला पहिलं वाटलं की मंदिरच होतं, पण ते एक महाराज होतं, जसं मठ असतं तसं होतं तिथे. तर तिथे तुम्ही पाहू शकता इथे सर्व जे जुन्या काळामध्ये जसं किचनचे प्रोडक्टचे यूज व्हायचे तसं सर्व होतं इथे. आपली संस्कृती, जसं त्यांनी सीतामाताचा संस्कार संसार असं सर्व तिथे करून ठेवलेलं होतं. खूप छान होतं ते सुद्धा पाहण्यासाठी. तर फ्रेंड्स, त्याच्यानंतर आम्ही गेलो गंगा घाटवर. इथे खूप गर्दी असते. जेव्हा इथे मेळा वगैरे असतो, इथे खूप गर्दी असते. आपण आता सकाळी म्हणजे दुपार झालेली होती, तर अकरा बारा काहीतरी वाजलेले होते. इथे बरेच लोक आंघोळ वगैरे करत होते. ज्यांचे जशी श्रद्धा असते तसे बरेच लोक इथे, लेडीज म्हणा, लहान मोठे, जेंट्स सर्व आंघोळ वगैरे करत होते. जे लोक आपल्या घरापासून म्हणजे जे यात्रेसाठी वगैरे येतात तर ते अशा पद्धतीने आंघोळ वगैरे करतात. ज्यांची जशी श्रद्धा असते तसे करतात. तर हे गंगा घाट होते, इथे सुद्धा थोडीफार गर्दी होत चाललेली होती. पाणी थोडंफार होतं, साफ होतं, पण सगळेजण आंघोळ वगैरे करत होते या पाण्यामध्येच. आणि इथे सुद्धा बरेच मंदिरं होते छोटे मोठे, किंवा आपलं अंतिम श्रद्धेचं जे करतात ते सुद्धा इथे होत होतं. तर खूप छान आहे बघण्यासाठी. जर तुम्ही nashikला येताय तर nashik panchavati असं दोन तीन दिवसाचं तुम्ही करू शकता प्लॅन. तर मी इथे त्र्यंबकेश्वरचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहे माझ्या चॅनलवरती, तर जाऊन ते सुद्धा पाहू शकता. तर जसं आमचं two days three sorry three days two नाईटचा plan होता, तर तसंच सुद्धा तुम्ही करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला काही डिटेल्स वगैरे सुद्धा विचारायची असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. इकडचं मार्केटसुद्धा खूप छान होतं, बॅग्स वगैरे पण हंड्रेडपासून स्टार्ट होता. त्याच्यानंतर आम्ही आमच्या हॉटेलच्याच बाजूला सीता गुफा होती, त्याच्या तिथेच एक मंदिर नाही म्हणता येणार, असं गुफा होती ज्याच्यामध्ये हे दाखवलेलं होतं सीतामाताचं. पण मला रेकॉर्ड करायला नाही मिळालं कारण तिथे अलाउड नव्हतं आणि बाकीकडे कुठेही फीज नव्हती. आणि इथे सुद्धा फक्त वन रुपीज अशी फीज होती, जे पैसा वसूल आहे. इथे बघण्यासाठी खूप छान आहे. तर हे सुद्धा छान होतं. तर आमची सीता गुफाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे, पण तिथे मला काहीच रेकॉर्ड करायला नाही मिळालं, तिथे अलाउड नव्हतं काहीच रेकॉर्ड करायला. ते तर आमच्या हॉटेलच्या अगदी बाजूलाच होतं. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने माझी ही व्हिडिओ झालेली आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल फ्रेंड्स तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं ब्ले बटन क्लिक करायला विसरू नका. आणि त्याच्याच बाजूला होती गोशाला, जिथे खूप सारे गायी होतात, जिथे तुम्ही दानही करू शकता. तर अशाच पद्धतीने आता आपण व्हिडिओ संपवूया. Thank you.